नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आयुष्यात जेव्हा सगळीकडून अंधार वाटतो, कुणीच आपल्यासोबत नाही असं वाटतं, तेव्हा स्वामी समर्थ महाराज आपल्याला एकच गोष्ट सांगतात आणि ती म्हणजे निशंक होय रे मना, निर्भय होय रे मना. हा तारक मंत्र फक्त म्हणायचा नाही तर समजून घ्यायचा आहे, कारण या एका मंत्रात स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला जगण्याचं धैर्य दिलं आहे. त्यांनी दिलेला हा तारक मंत्र मनातील भीती, शंका आणि अस्थिरता दूर करण्यासाठी आहे. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्राचा सुरुवातीपासून ते शेवटपर्यंतचा अर्थ शांतपणे समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या स्वामी मित्र परिवारासोबत शेअर करा. तर आता आपण तारक मंत्राचा अर्थ बघू. निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. कोणत्याही कामाच्या सुरुवातीलाच मनात शंका कुशंका आणून उपयोग नाही. सुरुवात आत्मविश्वासानंच झाली पाहिजे. त्यासाठी मन निर्भय असलं पाहिजे. भीती कशाची आणि कोणाची व का ठेवायची? कारण खुद्द स्वामीबळ आपल्या पाठीशी आहे. म्हणून हे मना, सगळे तर्क कुतर्क बाजूला सारून कामाच्या ठिकाणी एकाग्र हो. आपण प्रयत्न करायचे, बाकी फळ काय द्यायचं हे स्वामी बघून घेतील. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळही नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. स्वामी कथेतलाच एक प्रसंग आहे. यमराज एका व्यक्तीला न्यायला आले. ती व्यक्ती स्वामी भक्त होती. तिनं स्वामींना आणखी काही काळ सेवा करण्याची इच्छा प्रकट केली. स्वामींनी यमराजाला त्याला नेऊ नकोस सांगून परतावून लावलं. एवढं सामर्थ्य स्वामींजवळ आहे. आपला काळ कधी यायचा हे स्वामी ठरवतील. आपण आपल्या कामातच स्वतःला झोकून द्यायचं, म्हणजे जिवंतपणीच काय तर मरणोत्तर प्रवासही सहज पार पडेल. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. कोणी आपल्यासोबत नाही असं म्हणत घाबरण्याचं काहीच कारण नाही. स्वामी आपल्या हृदयात स्थित असून आपल्या प्रत्येक कार्याकडं पाहत आहे. ते सोबत असताना आपण एकटे कधीच पडणार नाही. म्हणून स्वामींना साक्ष ठेवून प्रत्येक काम मनापासून करत आयुष्याचा आनंद घ्यायचा. जन्म मृत्यू खेळ आहे. या प्रवासात जेवढे आयुष्य वाट्याला आले मनसोक्त जगून घ्यायचं. आई बाळाला जशी सांभाळते तशी आपली काळजी घ्यायला स्वामी महाराज आहेत. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त.
कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. माझी नुसती श्रद्धा आहे असं म्हणून चालणार नाही, तर स्वामींवर विश्वास टाकता आला पाहिजे. आयुष्यात कितीही चढउताराचे प्रसंग आले तरी स्वामींवरील श्रद्धा डळमळीत होता कामा नये. ते प्रत्येक प्रसंगातून आपल्याला सावरणार आहे हा विश्वास त्यांच्याप्रती ठेवायला हवा. ते आजवर जसे मदतीला धावून आले तसे पुढेही येतील, पण त्यासाठी आपल्याला त्यांच्या कृपेस पात्र होता आलं पाहिजे. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घी आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जागेही हाती. स्वामींची भक्ती करायची आहे ना, मग प्रामाणिकपणे आपलं विहित कर्म पूर्ण करा, कारण काम हाच ईश्वर आहे. काम सोडून जबाबदारी झटकून स्वामी भक्ती करणं स्वामींनाही आवडणार नाही. ते सर्वत्र व्यापून आहे. कोणत्याही प्रकारे केलेली सेवा स्वामीचरणी रुजू होते. त्या सेवेची नोंद स्वामी ठेवतात आणि आपल्या सहाय्याला धावून येतात, तणावमुक्त करतात. हा तारक मंत्र आपल्याला एकच गोष्ट शिकवतो, आयुष्यात काहीही सुरू करताना मनात शंका ठेवू नका, भीती ठेवू नका, कारण स्वामी समर्थ महाराज आपल्या हृदयात स्थित आहे आणि आपल्या प्रत्येक पावलाकडे पाहत आहे. जन्म आणि मृत्यू हा खेळ आहे, पण श्रद्धा टिकवणं हीच खरी भक्ती आहे. आयुष्यात कितीही चढ उतार आले तरी स्वामींवरील विश्वास कधीही डगमगू देऊ नका. काम प्रामाणिकपणे करा, जबाबदारी झटकू नका, कारण प्रत्येक कर्म स्वामीचरणी पोहोचतं आणि योग्य वेळी त्याच कर्माचं फळ स्वामी नक्कीच देतील. म्हणूनच निशंक होय रे मना, निर्भय होय रे मना. हा तारक मंत्र जर तुमच्या मनाला भिडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा आणि असेच अर्थपूर्ण स्वामी भक्तीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.